आपण पाहताय my Mauli news channel. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड शहरात स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान मुखेड यांच्या वतीने दिनांक 28 मे 2025 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 142वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या प्राचार्या सौ तनुजा बी कापरे यांचे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवन कार्याबद्दल सावरकर जीवनगाथा हे व्याख्यान झाले. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष श्री मल्हारराव देशपांडे, प्रमुख पाहुणे म्हणून श्री नंदकुमार जोशी, श्री विश्वनाथ जोशी यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हेमंत कुलकर्णी सर यांनी केले, तर सूत्रसंचलन श्री जय जोशी सर यांनी केले. श्री यज्ञेश्वर महाराज दीक्षित यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी या कार्यक्रमाला सौ सुवर्णा कुलकर्णी, अंजलिताई मुखेडकर, चौधरीताई वडजे पाटील, कोमलताई कुलकर्णी, मुराजी देशपांडे, रेणुकादा देशमुख, उत्तम कुलकर्णी, सत्यवान अण्णा गरुडकर, किशोर मस्कले, शिवाजी कोनापुरे, शेखर पाटील, पवार सर, बालाजी तलवारे, भगवान गुंडावार, आशिष कुलकर्णी मुकावार, विजय कुलकर्णी, स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान मुखेडचे सर्व पदाधिकारी, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते नितीन टोकलवाड, गजानन पांचाळ, अविनाश लालापालवाले, सचिन हाक्के, पत्रकार महेश संगेवार, प्रमोद यादव, संजय कावळे यांच्यासह असंख्य सावरकर प्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माय माऊली न्यूज चॅनलसाठी महेश संगेवार, शहर प्रतिनिधी, मुखेड, जिल्हा नांदेड.
मुलं म्हणाले की गुरुजी, नाथ महाराज किती सहनशील आहेत ना, गुरुजी तो यवन दुष्ट आहे ना. या अशा 4-5 चर्चासत्रामध्ये गोष्टी निघाल्या. पण एक मुलगा मात्र काहीच बोलत नव्हता. त्याला विचारलं, का रे तू काहीच का नाही सांगत, तुला काय वाटतं याच्याबद्दल? तो म्हणाला, गुरुजी मला नाथांबद्दल काहीच म्हणायचं नाहीये, मला यवनांबद्दल काहीच म्हणायचं नाहीये, मला हे म्हणायचं की हिंदू समाज तेव्हाही झोपला होता आणि आताही झोपला आहे. कारण नाथांवरती थुंकताना बाकीचे लोक पाहत होते, पण त्यांनी काहीही कृती केली नाही. आणि असा निद्रिस्त हिंदू समाजाला जागृत करण्याचं काम आपल्याला करायचंय. हा छोटासा मुलगा म्हणजे vinayak damodar savarkar होता.